छान आपला कांदा आणि खोबरं लसूण मस्त गॅसवर भाजून झालेलं आहे. तर आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे चवळीची पातळ भाजी. किती छान मोड आलेत बघा चवळीला. ही चवळी मी रात्रभर भिजत घातली होती आणि नंतर मग पाणी काढून एक दिवस ठेवली. एका दिवसात एवढे मोड आलेत तिला, किती सुंदर दिसतात बघा. आणि असं मोडाचं खाल्लेलं खूपच चांगलं असतं शरीराला. आणि आपण आता चवळीसाठी लागणारं साहित्य मी वाटण खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदा पण भाजून घेतला आहे, लसूण भाजून घेतला आहे आणि 5-6 मिरच्या घेतल्यात मी त्या पण भाजून. तर मी आज तुम्हाला चवळीचा रस्सा दाखवणार आहे पातळ. तर आता हे वाटून घेऊया आपण. तर आता आपण गॅस पेटून घेऊया. तर गॅसवर आता कढई ठेवायची आपल्याला छोटी. कढई गरम होती तोपर्यंत ह्या का मी मसाला वाटून घेतला आहे, अशी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण कढईमध्ये एक मोठी पळी तेल टाकून घ्यायचे. थोडंसं अजून आपण टाकूया. तर तेल आपलं बघा छान तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची, जिरी मोहरी. जिरी मोहरी छान तडतडली की त्याच्यात आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि थोडा गरम मसाला आहे तो गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडी बेडगी मिरची पावडर टाकून घ्यायची कलर यासाठी. लाल तिखट आपण टाकायचं नाही, कारण लाल तिखट नाही टाकायचं, त्याच्यात मिरच्या आपण हिरव्या टाकलेल्या आहेत वाटणामध्ये. तर हे मसाला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे छान परतून घ्यायचे आपल्याला, पाहू शकता तुम्ही.
थोडंसं पाणी टाकते मी जरा, आपला मसाला जरा थोडा घट्ट झालाय ना, छान परतून द्यायचा आहे मसाला ह्यो. हे मोड मी भिजून छान धुवून घेतलेले आहेत, तर हे ह्याच्यात टाकून घ्यायचेत आपल्याला. हे पण छान हलवून घ्यायचे. आपला रस्सा काळा दिसणार आहे कारण मसाला मी भाजलाय चांगला गॅसवर. गावाला कसं चुलीवर भाजतात तसं मी गॅसवर भाजून घेतलेलं आहे कांदा खोबरं. तर पण आता आपण ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचे. कारण चवळी शिजायला लागणार आहे, पाणी लागणारच आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घेते मी ह्याच्यात. तर आपण झाकण ठेवून घेऊया आता एक 10 मिनटं. तर आपली आता भाजी शिजली का काय आपल्याला बघायची आहे. शिजली आपली चवळी छान. तर आपण आता ही भाजी काढून घेऊया. आणि तुम्हाला भाजी माझी आवडली असेल चवळीची तर चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता गॅस आपण बंद करूया आणि भाजी काढून घ्यायची आपल्याला. आता बघा कशी वाटली आपल्याला भाजी.
कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा.